नमस्कार मित्रांनो, मी शान आपल्या सर्वांचं TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईहून साईनगर शिर्डीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मुंबईहून साईनगर शिर्डीला कोणकोणत्या रेल्वे जातात, त्या कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवरती थांबतात, त्यांचे तिकीट दर काय आहेत, त्या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई ते Shirdi हे 334 किलोमीटरचे अंतर आहे. मुंबईहून शिर्डीला एकूण 4 रेल्वे जातात. यामध्ये एक मेल एक्सप्रेस, 2 सुपरफास्ट एक्सप्रेस तर एक वंदे भारत एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. मुंबईहून शिर्डीला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्ट ट्रेन ही छत्रपती शाहू महाराज टर्मिनस मुंबई ते साईनगर शिर्डी वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी आहे. मुंबई ते Shirdi हे 343 किलोमीटरचे अंतर ही गाडी 5 तास 10 मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही Dadar central Sainagar Shirdi express via Donkod line ही गाडी आहे. मुंबई ते Shirdi हे 439 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 45 मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण मुंबईहून शिर्डीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 22223 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते साईनगर शिर्डी वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी मंगळवार वगळता दररोज सकाळी 6:20 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सुटते. तर साईनगर शिर्डीला ही गाडी सकाळी 11:30 पोहोचते. मुंबई ते Shirdi हे 343 किलोमीटरचे अंतर ही गाडी 5 तास 10 मिनिटांमध्ये 4 हॉल्ट घेत पूर्ण करते. मुंबई ते Shirdi ह्या प्रवासादरम्यान ही गाडी Dadar central, Thane, Kalyan junction, Nashik road या महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनवरती थांबते. मुंबई ते Shirdi दरम्यान या गाडीचे तिकीट दर AC चेअरसाठी 985 रुपये तर एक्झिक्युटिव्हसाठी 1845 रुपये आहे. गाडी number 12131 Dadar Sainagar Shirdi superfast express via Manmad ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि शनिवारी दादर सेंट्रलवरून रात्री 9:45 सुटते. तर साईनगर शिर्डीला ही गाडी मध्यरात्री 3:45 पोहोचते. दादर सेंट्रल ते साईनगर Shirdi हे 334 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तासामध्ये 6 हॉल्ट घेत पूर्ण करते. दादर सेंट्रल ते साईनगर Shirdi ह्या आपल्या प्रवासादरम्यान ही गाडी Thane, Kalyan junction, Igatpuri, Nashik road, Manmad junction, Kopargaon या महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनवरती थांबते. दादर सेंट्रल ते साईनगर Shirdi या प्रवासादरम्यान या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी 255 रुपये, थर्ड एसीसाठी 655 रुपये तर सेकंड एसीसाठी 900 रुपये आहे. गाडी number 22147 Dadar central Sainagar Shirdi superfast express via Manmad ही गाडी प्रत्येक शुक्रवारी रात्री 9:45 दादर सेंट्रलवरून सुटते. तर साईनगर शिर्डीला ही गाडी मध्यरात्री 3:45 पोहोचते.
दादर सेंट्रल ते साईनगर Shirdi हे 334 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तासामध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते. दादर सेंट्रल ते साईनगर Shirdi हे आपल्या प्रवासादरम्यान ही गाडी ठाणे, कल्याण जंक्शन, नाशिक रोड, मनमाड जंक्शन, कोपरगाव अशा महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनवरती थांबते. दादर सेंट्रल ते साईनगर Shirdi या प्रवासादरम्यान या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी 255 रुपये, थर्ड एसीसाठी 655 रुपये तर सेकंड एसीसाठी 900 रुपये आहे. गाडी नंबर 11041 दादर सेंट्रल साईनगर Shirdi एक्सप्रेस व्हाया दोनकोड लाईन. ही गाडी प्रत्येक मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून 4 दिवस दादर सेंट्रलवरून रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी सोडते. तर साईनगर Shirdi ला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. दादर सेंट्रल ते साईनगर Shirdi हे 439 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 45 मिनिटांमध्ये 12 हॉल्ट घेत पूर्ण करते. दादर सेंट्रल ते साईनगर Shirdi हे आपल्या प्रवासादरम्यान ही गाडी ठाणे, कल्याण जंक्शन, लोणावळा, तळेगाव, चिंचवड, पुणे जंक्शन, उरळी, केडगाव, दोनकोड लाईन, अहिल्यानगर जंक्शन, राहुरी, बेलापूर या महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनवरती थांबते. दादर सेंट्रल ते साईनगर Shirdi या प्रवासादरम्यान या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी 275 रुपये, थर्ड एसीसाठी 740 रुपये तर सेकंड एसीसाठी 1045 रुपये आहे. तर मित्रांनो, ही होती मुंबईहून साईनगर Shirdi ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.